सध्या tharla tar mag या मालिकेत सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहणाऱ्या gaurav kashide याचा मृत्यू झालाय. गौरवने वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी भीषण अपघातात जीव गमावला. वांद्रे येथे गौरवच्या बाईकचा अपघात झाला. यावेळी त्याला गंभीर दुखापत झाली. मात्र त्याचवेळी त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अनेक दिवस तो कोमामध्येही होता. अखेर गौरवची मृत्यूशी असलेली झुंज काल अपयशी ठरली. अशातच tharla tar mag मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री jui gadkariने गौरवच्या मृत्यूनंतर एक भावूक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. ही पोस्ट शेअर करत जुई म्हणाली, आमचं युनिट जॉईन केल्यावर ताई मला कोणी उठवलंच नाही म्हणून यायला उशीर झाला, हे त्याचं पहिलं वाक्य होतं. पहिल्याच दिवशी उशिरा आला होता तो आणि मग हळूहळू रुळत गेला. मालिकेतील सीनचे प्रश्न देताना जर ते पात्र पळत आलेलं असेल तर तो पळून पण दाखवायचा. हुशार होता. मला रोजचे सीन उलगडून सांगायचा. हसतमुख होता, मेहनती होता. त्या वयात मुलं असतात तसा अल्लड पण होता. मला थोडा घाबरायचा म्हणून ताईसमोर धूम्रपान करून गेलं की ताई लगेच ओळखते आणि ओरडते. त्यापेक्षा नाही करत धूम्रपान असं म्हणून निदान तेवढ्यापुरतं तरी टाळायचा. गुणी मुलगा होता. रात्री घरी जाताना आमच्या दुसऱ्या एका महिला एडीला आणि हेअर ड्रेसरला घरी सोडून जायचा. त्याही रात्री तो त्या दोघींना चारकोपला सोडून पुढे गेला. त्या दिवशी नेमकी आमची हेअर ड्रेसर चारकोपलाच उतरली, नाहीतर ती रोज त्याच्याबरोबर माहीमपर्यंत जायची आणि तो तिला न्यायचं असायचं म्हणून गाडी सांभाळून चालवायचा. त्याचा चोवीसावा वाढदिवस होता दहा जूनला. नऊ तारखेला त्याच्या बाईकचं वांद्रे येथे भीषण अपघात झाला. या अपघातात त्याच्या ब्रेनला जबरदस्त मार लागला होता. त्याला आमच्या सेटवर येऊन जेमतेम महिनाभरच झाला होता, पण सगळ्यांशी त्याने छान नातं जोडलं होतं. गेले अनेक दिवस तो कोमामध्ये होता आणि काल त्याची मृत्यूशी असलेली झुंज अखेर संपली. सेटवर सगळे अजूनही सुन्न आहेत. सगळ्यांना वाटत होतं गौरव परत येईल. गौरव, काल पण तुला कोणीतरी उठवायला हवं होतं रे. तू उशिरा आला असतास पण आला तरी असतास. तुझ्या आत्म्याला शांती मिळो हे तरी कसं लिहायचं? त्या आईबाबांचं आज काय झालं असेल याचा विचारही करू शकत नाही. देव त्यांना बळ देव. gaurav kashide, तुला आम्ही नेहमी मिस करू, असंही जुईने यावेळी म्हटलंय. गौरवला rajshri marathi showbuzzकडून भावपूर्ण श्रद्धांजली.